शेतकरी बांधवांनो, दिनांक 30 जुलै ते 3 ऑगस्ट 2024 दरम्यान कोकण, विदर्भात बऱ्याच ठिकाणी चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही प्रमाणात उघडीप बघायला मिळेल. यामुळे कृषी विभागामार्फत सल्ला देण्यात येतो की भातावर बुरशीजन्य करपा नियंत्रणासाठी ट्रायसायक्लोझोल 75% पाण्यात मिसळणारी भुकटी 10 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तुरीच्या लागवडीनंतर 45 दिवसांनी वरून 5 सेंटीमीटर अंतरावर शेंडे खुडणी करावी. तूर पीक पिवळे पडल्यास EDTA chelated mix micronutrient grade 2 50 gram किंवा 50 मिली अधिक 19-19-19 खत 100 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. मूग व उडीद पिकात भुरी रोगाची लागण दिसताच डिनोकॉप 10 मिली किंवा गंधक 30 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी.